mahavikas aaghadi आणि जागा वाटपाचा तिढा याविषयीच्या बातम्यांची आता महाराष्ट्राला सवय झाली की काय अशी परिस्थिती आहे. congress, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची shivsena यांचं जागा वाटप कधी होईल या प्रश्नाचं उत्तर कदाचित त्यांच्याकडे देखील नसेल. आता या तिघांमध्येच गोंधळ असेल तर चौथा कधी आणि कसा येणार? प्रकाश आंबेडकर दिवसेंदिवस अधिकच आक्रमक होत आहेत. आता त्यांनी काँग्रेसला लक्ष्य केलेलं आहे. त्यांची नाराजी वाढतीये, याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो का, हा प्रश्न आहे. महाविकासच्या जागा वाटपाला उशीर होतोय. काय लेटेस्ट घडामोडी आहेत या व्हिडिओमध्ये पाहूयात. वंचित बहुजन आघाडीचा समावेश अजूनही महाविकास आघाडीमध्ये झालाय की नाही हे स्पष्ट होत नाहीये. त्यात प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसच्या विरोधात अत्यंत आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. काँग्रेसवर त्यांनी टीका केलेली आहे. ते काय म्हटलेले आहेत बघा. काँग्रेसमध्ये सुपारीबाज कोण आहेत त्यांची नावं लवकरच जाहीर करणार. राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी अशा नेत्यांना पक्षातून काढावं. mahavikas aaghadi व्हावी अशी आमची भावना आहे, पण काँग्रेसवाले कुरघोडी करत आहेत, अशा प्रकारे त्यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली. पुढे ते काय म्हणाले बघा. congress घराणेशाही सोडायला तयार नाहीये, याचा फायदा नरेंद्र मोदी घेत आहेत. देश अजूनही तुटलेला नसून जुळलेलाच आहे, पण तरीही देश बचाओ सारखी यात्रा काढून congress देशाला फसवतेय. त्यात राज्यातले मोठे काँग्रेसचे नेते सुपारी बहादर झालेत. अशा सुपारी बहादरांना वेळीच आवर घातला नाही तर लोकसभेनंतर सगळे जेलमध्ये जातील असं प्रकाश आंबेडकर म्हणालेले आहेत. महाविकास आघाडीला तर त्यांनी आधीही अनेक वेळा इशारे दिलेत. उद्धव ठाकरे आणि शरद पवार हेही कधीतरी भाजपला समर्थन देणाऱ्यांमधले होते. त्यावरून त्यांनी काय म्हटलंय बघा. टीका करताना ते म्हणालेले आहेत, भाजपसोबत जे आधी गेले त्यांनी आम्हाला शिकवू नये. ज्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केली आहे त्यांनी आम्हाला धुतल्या तांदळासारखं आहोत असं सांगू नये. यापुढे भाजपसोबत जाणार नाही हे आम्हाला नाही तर मतदार जो नव्याने जोडला जाणार आहे त्यांना सांगावं. त्यांच्यात अजून पंधरा जागांचा तिढा आहे. मी काही इथे कोणाला उत्तर द्यायला बांधील नाही असं ठणकावून सांगितलेलं आहे आणि इशारा दिलेला आहे प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांना. खरं तर अलीकडेच झालेल्या एका बैठकीनंतर प्रकाश आंबेडकर हसतमुखानं म्हणाले होते की माझ्या चेहऱ्याकडे पाहून काय चर्चा झाली असेल याचा अंदाज तुम्हाला आला असेल, पण त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी पुन्हा एकदा या तिन्ही पक्षांना इशारा दिलेला आहे. तसंच आपण अजूनही महाविकास आघाडीचा भाग नाही हेही सांगायला ते विसरले नाहीत.
त्यामुळे जागा वाटपाचा समाधानकारक तोडगा वेळीच काढला नाही तर महाविकास आघाडीची मतं विभागली जातील आणि हाच महाविकास आघाडीला मोठा फटका असेल हे मात्र नक्की. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.